अ, सर, काल अ, कन्हान नदी पात्रात एक पंधरा वर्षाचा मुलगा तो बुडून जात होता आणि तुम्ही वर्दी घातल्यावर तरी अ, आपल्या जीवाची पर्वा न करता एक प्रशासनीय अशी कारवाई केली, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काल दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान बीट मार्शलला वन वन टूवरती कॉल आला होता. वन वन टूवरती कॉल आला होता. त्या संदर्भात डे अधिकारी P S I Dubale sir यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Dubale sir त्यांच्यासोबत मी आणि पीटर मोबाईलचे ड्रायव्हर वाघ मेजर असे तीन जण आम्ही घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी पोहोचलो असता त्या ठिकाणी पिलर नंबर दोनला जो सोळा वर्षाचा मुलगा आहे लहान, तो तो तिथं अडकलेला होता. तो अडकलेला असताना आम्ही पिलर नंबर दोनला आमच्याकडे जी रस्सी होती, जे पीटर मोबाईलमधली रस्सी आणि आपलं फायर ब्रिगेडचे जे आपलं जॅकेट वगैरे आहे ते प्राथमिक सामान घेऊन मी नदीपात्रात उतरलो आणि कसलीही पर्वा न करता मी त्या मुलास सुखरूपपणे बाहेर काढले. हा माझ्या नोकरीतला एक अ, भाग म्हणून मी ते माझं कर्तव्य पार पडलेलं आहे.
अ, काल दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी अ, साधारण तीन सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास beat marshal police constable Shende यांनी आम्हास फोन करून कळवलं की कन्हान नदीच्या पाण्यामध्ये एक मुलगा वाहून जात आहे व तो दोन नंबरच्या पुलियाच्या कठड्याला अडकला आहे. त्यावरून आम्ही तात्काळ पीटर मोबाईलसह सोबत पोलीस कॉन्स्टेबल रणदिवे, ड्रायव्हर वाघ यांच्यासह तात्काळ त्या ठिकाणी गेलो. पाहिलं तर मुला मुलगा हा आमच्यापासून साधारण दीडशे मीटर अंतरावर पाण्याच्या आतमध्ये होता. त्यानंतर आम्ही पीटर मोबाईलमधील रस्सी व फायर ब्रिगेडची गाडी त्याच क्षणी तिथे आल्याने त्यांच्या टूबचा व जॉकेटचा उपयोग करून त्या मुलास व पोलीस कॉन्स्टेबल अ, रणदिवे, प्रवीण रणदिवे यांनी गावकऱ्या दोन गावकऱ्याच्या मदतीने पाण्यात पोहत जाऊन बाहेर काढलेले आहे.